तर महाराष्ट्राच्या विधिमंडळ परिसरात पहिल्यांदाच हाणामारी झाल्याचा प्रकार गुरुवारी सतरा जुलैला घडला. तर भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते विधिमंडळाच्या लॉबीमध्ये एकमेकांना भिडले आणि त्यातून हाणामारीचा हा प्रकार घडून आला. तर विधिमंडळाच्या लॉबीत आणि पायऱ्यांजवळ पडळकरांचे कार्यकर्ते ऋषिकेश टकले आणि आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांच्यात हाणामारी झाली. तर पोलिसांनी हस्तक्षेप करून कार्यकर्त्यांना दूर केलं असलं तरी हे प्रकरण बरंच चिघळलं. एकमेकांवर टीका करताना वापरण्यात आलेल्या अपशब्दांमुळे दोन आमदारांमधील हा वाद कार्यकर्त्यांच्या हाणामारीपर्यंत पोहोचला. दरम्यान काही दिवसांपूर्वी आमदार पडळकर यांनी पुण्यातील मोर्चासमोर बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर वैयक्तिक टीका ही केली होती. त्यानंतर दहा जुलैला त्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर सुद्धा टीका केली होती. दरम्यान अकरा जुलैला विधिमंडळ परिसरात जितेंद्र आव्हाड यांनी मंगळसूत्र चोरांचा मंगळसूत्र चोरांचा अशा घोषणा दिल्या होत्या. त्यानंतर सोळा जुलैला पडळकर आणि आव्हाड यांच्यात बाचाबाची झाल्याचं वृत्त माध्यमांमध्ये आलं. त्यावर माध्यमांना प्रतिक्रिया देताना जितेंद्र आव्हाड हे म्हणाले, हा बालिशपणा आहे. प्रतिक्रिया देताना जितेंद्र आव्हाड हे म्हणालेले, हा बालिशपणा आहे. त्यांनी दरवाजाला लात मारली आणि तो दरवाजा आम्हा दोघांनाही लागला. या छोट्या गोष्टींकडे कुणीही लक्ष देत नाही म्हणून मी पुढे निघून आलो. नंतर शिव्या देण्याची ही कुठली पद्धत आहे? त्यांनी आमच्या अंगावर गाडी का आणायची? व्हिडिओत काय झाले सगळं दिसेल. मी मंगळसूत्र चोर ओरडलो, त्याचं त्यांना का वाईट वाटतंय, असा प्रश्न जितेंद्र आव्हाड यांनी विचारला. पण मग अशात नेमकं मंगळसूत्र चोर हे पडळकरांना का म्हटलं जातं? तर आपण याचबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मग हे मंगळसूत्र चोर प्रकरण काय हे पाहिलं तर आमदार गोपीचंद पडळकर हे आपल्या वक्तव्यांसाठी नेहमी चर्चेत असतात. अनेक वेळा त्यांच्या वक्तव्यांमुळे वादाचे प्रसंगसुद्धा निर्माण झालेले आहेत. तर दुसरीकडे पडळकर यांच्यावर टीका करताना विरोधकांकडून मंगळसूत्र चोर असा नेहमीच उल्लेख केला जातो. मध्यंतरी आमदार पडळकरांनीच एका मुलाखतीत याबद्दल खुलासा केलाय. तर ही घटना पाहिली तर तशी पंधरा वर्ष जुनी आहे. या आरोपाला दोन हजार नऊमध्ये खानापूर विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीची पार्श्वभूमी असल्याचं आमदार पडळकर यांनी सांगितलं होतं. तर ते म्हणाले होते, मी कधी या विषयावर बोलत नाही, परंतु माझ्यावर मंगळसूत्र चोरीचा जो आरोप केला जातो त्यामागे राष्ट्रवादी काँग्रेसचाच हात आहे. मी दोन हजार नऊ साली विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून उभा होतो. त्यावेळी तिथे एक उमेदवार अपक्ष म्हणून उभे होते. त्यांना सतरा इच्छुक उमेदवारांनी पाठिंबा दिला होता. तर निवडणुकीत त्या अपक्ष उमेदवाराचा दोन ते अडीच हजार मतांच्या फरकाने थोडक्यात पराभव झाला. मला त्या निवडणुकीत एकोणीस हजारच्या आसपास मतं मिळालेली. तर ते पराभूत उमेदवार तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांच्या अत्यंत जवळचे होते, असं त्यांनी सांगितलं.
तर यात बोलताना ते पुढे म्हणाले, निवडणुकीनंतरून गावाकडे एक लग्न होतं. त्या लग्नात मी प्रमुख पाहुणा होतो. तसा उल्लेखसुद्धा त्या लग्नपत्रिकेत होता. परंतु तिथं भांडणं झाली. त्यानंतर त्या लग्नातलं मंगळसूत्र चोरीला गेल्याचं प्रकरण हे पुढे आलं. त्याबद्दल बोलताना पडळकर म्हणाले, भांडण झालं तेव्हा मी तिथं उपस्थितच नव्हतो. मी एक तास उशिरानं तिथं गेलो होतो. तरीसुद्धा माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. हे राष्ट्रवादीचंच पाप आहे. माझ्यावर जो मंगळसूत्र चोरीचा आरोप केला गेला तेव्हा दोन हजार नऊमध्ये त्यांचा तिथं अपक्ष उमेदवार होता. त्याला सतरा इच्छुक उमेदवारांनी पाठिंबा दिला होता. तेव्हा मी सुद्धा विधानसभा निवडणूक ही लढवली होती. मला एकोणीस हजार मतं ही पडली आणि त्यांचा उमेदवार दोन अडीच हजार मतांच्या फरकाने हा पडला. त्यामुळे माझ्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आला होता, असा आरोप पडळकरांनी केला. तर चौदा एप्रिल दोन हजार दहा रोजी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये माझ्यासह आठ जणांच्या विरोधात चोरी आणि मारामारीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये मला अटक देखील झाली होती. तर या प्रकरणी सांगली अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयामध्ये खटला देखील सुरू होता. पण माझी निर्दोष मुक्तता ही झालेली आहे, कारण माझा त्यामध्ये कोणताही सहभाग नव्हता, अशी माहिती पडळकरांनी दिली. तर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मंगळसूत्र चोरीच्या या प्रकरणाबाबत आटपाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनय भैर हे सांगतात की हा गुन्हा दोन हजार दहा मधला आहे. त्यावेळी हस्तलिखित स्वरूपात तक्रार दाखल करून हे घेतल्या जायच्या. दोन हजार सतरा नंतर ऑनलाईन सिस्टीम ही निर्माण झाली. जुने पोलीस ठाणे नवीन इमारतीत स्थलांतरित झाले. त्यामुळे या गुन्ह्याचे कागदपत्र शोधावे लागतील, त्याला थोडासा उशीर लागेल, मिळाल्यावर ते देण्यात येतील असं सांगण्यात आलं. दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी टीका करताना कोणाचे नाव हे घेतलं नव्हतं असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. तर मी मंगळसूत्र चोर म्हणालो, पण मी त्यावेळी कोणाचंही नाव घेतलं नव्हतं. हे वाक्यही मी त्यांच्यापासून पन्नास मीटर दूर अंतरावर म्हटलं असं ते म्हणाले. तर पडळकर हे गेटवर मुलाखत देत उभे होते. मी त्यांच्या बाजूने जात होतो. त्यावेळी लगेच त्यांच्या मुलाखतीचा टोन बदलला आणि त्यांनी तिथं मुसलमानांचा विषय आणला आणि मला अप्रत्यक्षपणे ते बोलले असं आव्हाड म्हणाले. तर पडळकरांनी दहा जुलै रोजी आव्हाडांना उद्देशून अर्बन नक्षल आणि मुसलमानांचा एक्स असं वक्तव्य केलं होतं. दरम्यान हाणामारीच्या घटनेनंतर पोलिसांनी जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते नितीश देशमुख यांना ताब्यात घेतलं. त्यामुळे जितेंद्र आव्हाड हे आक्रमक झाले होते. त्यांनी पोलिसांच्या वाहनासमोरच ठिय्या आंदोलन केलं होतं. तर त्यावेळी पोलिसांनी आव्हाड यांना अक्षरशः खेचून त्या वाहनासमोरून बाजूला केलं. तर आव्हाड हे वाहनाखाली गेले होते. प्रकार गुरुवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास विधानभवनाच्या तळमजल्यावर घडला. त्यावेळी आव्हाड समर्थक नितीन देशमुख तिथे उभे होते. तिथे जवळच पडळकरांचे समर्थक ऋषिकेश टकले सुद्धा उभे होते. त्यावेळी दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि नंतर हे प्रकरण हाणामारीवर गेलं. तर घटनेनंतर पडळकरांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. त्यानंतर पडळकर यांनी या घटनेबद्दल माध्यमांसमोर दिलगिरीसुद्धा व्यक्त केली. तर दुसरीकडे जितेंद्र आव्हाडांसह जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली. हे मलाच मारण्याचे षडयंत्र होते असा आरोपसुद्धा आव्हाड यांनी केला.
तर यंदाचे पावसाळी अधिवेशन यांना त्या कारणामुळे सातत्याने चर्चेत राहिलेले. आमदार भवनातील कॅन्टीनमध्ये आमदार संजय गायकवाड यांनी कर्मचाऱ्याला केलेली मारहाण आणि त्यानंतर आता विधिमंडळ आवारात आमदार पडळकर आणि आमदार आव्हाड यांचीच झालेली तूतू मेमे. दरम्यान घडलेल्या या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आता चॅनेलला सबस्क्राईब करा.